राज्यात ९००० पदांसाठी शिक्षक भरती या दिवसापासून सुरू होणार अर्ज प्रक्रिया. शिक्षक होण्याचे स्वप्न पाहणाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. जिल्हा परिषद, महापालिका आणि नगरपालिकांच्या शाळांमध्ये शिक्षक भरती होणार आहे. राज्यात ९००० शिक्षकांची भरती होणार. मार्च महिन्यापासून भरती प्रक्रियेला सुरुवात. पवित्र पोर्टलद्वारे केली जाणार भरती. 2024-25 आणि मे 2026पर्यंत सेवानिवृत्त होणाऱ्या जागांचा देखील समावेश आहे. सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षकांची पदे भरली जाणार. राज्यातील अनेक जिल्हा परिषद शाळांमध्ये शिक्षकांची संख्या कमी आहे. अनेकदा शाळेत शिकवण्यासाठी शिक्षकच नसतात. यावर हिवाळी अधिवेशनात आमदारांनी शिक्षक भरतीची मागणी केली. याच पार्श्वभूमीवर मे 2026पर्यंत सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षकांची पदं भरली जाणार आहेत. यामध्ये जिल्हा परिषद, महापालिका आणि नगरपालिकांमध्ये 57 5700, सॉरी, रिटेक. यामध्ये जिल्हा परिषद, महापालिका आणि नगरपालिकांमध्ये 5700 पदे रिक्त आहेत. 25 मार्च 2024च्या निर्णयानुसार जिल्हा परिषदेच्या शाळांची 2025-26मध्ये संच मान्यता पूर्ण झाली. यामध्ये अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षकांचे पहिल्यांदाच समायोजन करणार आहेत. यामध्ये रिक्त पदांच्या 80% जागा भरल्या जाणार आहेत. राज्यातील सर्व जिल्हा परिषद, महापालिका आणि नगरपालिकांना 2026 मेपर्यंत निवृत्त होणाऱ्या शिक्षकांची पदे समाविष्ट करून त्यांची जाहिरात अपलोड करण्यास सांगितले आहे. पवित्र पोर्टलवरून ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. राज्यात एकूण 1.90 लाख मंजूर पदे आहेत. यामध्ये 6000 पदे रिक्त आहेत. यात अतिरिक्त शिक्षकांची संख्या 2400 आहे. मे 2026पर्यंत निवृत्त होणाऱ्या शिक्षकांची संख्या 5500 आहे.
Police of India News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.